किती तुरा आलेला आहे. फुल पॅक आंबा झालाय तुऱ्यानी. हे बघा. आणि बा हे मोठा आंबा आहे त्याच्यापेक्षा, तरी बी याला एवढा काय तुरा नाही आलेला. पण हे बघा किती सगळीकडून चारीकडून इथे इतकं मोठाला तुरा आलेला आहे बस. आणि बा इथं पाला आहे आपला तुरीचा. ते करडायचं आपलं बा कोंबड्या बी शेंगा खातात. आपण आणला आता दुसरा दगड, तो काय दगड राहीना म्हणून. चला आता बहुत दगड राहतोय का. गाईज, मी Sumit, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बघा आपल्याला पाळी घालायची बात, तो तिथं पाळी घालतोय बा. त्याची पाळी घालायची झाली का हे बघा बा, त्याचे हरभरा हरभऱ्यापासून खाली पाळी ती घालून झाली का आपल्याला जी पलीकडं आपण ता घोरं शिकीत होतं ती पाळी घालायची. अर्धी तशीच राहिलेली, आपल्याला सगळी पाळी डबल घालायची. तर बा आपण ती पाळी घालू सर. आपण बा तुरीचा खाली पाल आहे तेव्हा आपण करडाला आणायला चाललो बाई आणि हे घेऊन दाव. बा आता आंब्याला त्या तुरा किती आलेला आहे तुम्हाला दाखवतो बघा. तिथे गेल्या दाखतो बा. ती पाळी घाल झाली का मग येऊ आपण माघारी पाळी घालायला. तवर आपण जाऊ पाला आणू. चला किती तुरा आलेला आहे. फुल पॅक आंबा झालाय तुऱ्यानी. हे बघा. आणि बा हे मोठा आंबा आहे त्याच्यापेक्षा, तरी बी याला एवढा काय तुरा नाही आलेला. पण हे बघा किती सगळीकडून चारीकडून इथे इतकं मोठाला तुरा आलेला आहे बस. आणि बा इथं पाला आहे आपला तुरीचा, तेव्हा घेऊन जायचं आहे बाहेर. बाई दोन पाणी गेलं तर म्हणून ही तूर सगळी खाली झोपली होती बा. सगळी वावरात वाळू जमा झाली म्हणून ह्या तुरीला काय नाही आलेलं. मागून बाहेरी झालेली बाई इकून बी सगळी इकून तुरा हाय आंब्याला. फुल आंबा तुऱ्याने भरलेला आहे बा. पण त्याच्यावर रोग पडल्यावर निम्मा बी तुरा राहणार नाही आणि पडून जाईन सगळा. बा ह्यो आंबा बी बा याला बी आलेला आहे, पण याला लय मोठा आलेला बा. चारी कुण बी सगळा फुल तुरा भरलाय. चला की तुरी चा पाला बा तुरी न्यायच्या त्या कापून.
हे बा तुरी, बा का असं पाणी गेलेलं आहे बा, असं इकडं झोपल्याला दिसत्यात खाली आंब्याच्या साईडनी. बा असं पाणी आलेलं आहे तिकून असं खाली गेलेलं आहे इथून, म्हणून ह्या तुरीला काहीच नाही आलेलं. चला कापूत आता पाला, मग जायचंय पाळी घालायला. बा तुरीला सगळं फुरसान गुंतलेलं बा पाण्याचं, खाली तुरी पडलं होते बा तेव्हा त्याच्यावर गुंतलेलं बा, तुरीवर उभा राहिले का फुरसान तसंच वर आले गुथून बा कचर बा पुढं बी इथं. आपण आता बारीक वजन केलेलं आहे काढा पुरतं तुरीचं शेंड्याचं पाला बा, याला बा शेंगा बी इथं बारीक बारीक बा, किती उशिरा आल्या तर म्हणून चाललेत घेऊन. तिथून वर बा अर्ध्यातून वर पाणी नव्हतं म्हणून त्याचं खळं केलेलं आहे. आता हे नेवतो आपण आता आपण आता हे सगळं वजन घरी आणलेलं आहे. कार्ड आणला हे बा, किती करड आहेत आपले. त्यांना काय पाहिलं बांधलेलं आहे, काल आणलेलं बा, आज डबल आहे एवढं घेऊन आलेलो आहे बा. कोंबड्या बी शेंगा खातात. वटाणी बा डबल घेऊन चाललेलो आहे मी. आता जो पाळी घालतोय तो त्याला द्यायची आपण, तर त्याला आणायची. मी आणलंय आता मला पाळी घालायची म्हणून तो तिकडे म्हणून त्याला नेऊन द्यायची तिकडंच खाली याचा पाला तुरीचा बा. आता हरभरा मोरा पाळी होती त्याची त्याची पाळी सगळी झालेली आहे. आता आपल्या वावरात आणले आऊत, तेल द्यायचे आता तवट आणि इळा, आणि आपल्याला हाकायची आता पाळी. बा आवता बैल उभा राहत आवतापासून आपल्या इकडं एवढं बांधापर्यंत हाकायला. बा इथं ढाकळाला कसं आऊत गुतलं, आऊत उचललं मी इकडं खाली उली वा, आणि आऊत कसं पडलं बा लगेच बा. एक दोन आपण तास आणले तर इथं एवढं मोठं वाळ आहे सगळं दस दस वावर करतंय खालून, म्हणून बा एवढं मोठं ढेकूळ गुतला. इकडून बा आऊत उचललं, इकडं उचललं आणि इकडं पडलं की बैल बा, मी इकडं उडी खाली बैल इकडं पळाले, इकडं गेले. आणि बा आपलं शिवाट जावा ते मोरडं होतं बा, हे एक बैल होता आणि ते घोरं आपण शिकायला आणलं होतं ते एक होतं बा. ते शिवाट मोरड्याला अजून इथं तसंच आहे बा, अलीकडं शिवाळ बा इथंच मोरडं होतं अख्ख्या जागेवर बा. इथून पलीकडं अर्धी पाळी घातलेली आणि एवढी राहिली होती अर्धी घालायची. चला आता घालून घेऊ बा. कसले ढेकळ निघत तिथं पडलं होतं मी पण उडी टाकली बा, बैल कुठे गेलेत.
आपल्या अर्धी पाळी घालून झालेली आणि अर्धी राहिलेली बा इकडं. आणि आपण मानलं आता आवतो दगड लय धाड धाड दगड करतोय खालून, आवत उचलतंय नुसतं. म्हणून आता अर्ध्यापासून जी आपली पाळी राहिली होती घालायची ती उभाट्या घातलेली आहे आणि अर्धी घातली होती बाई तर त्या घोऱ्याने त्यांनी बाईलाने ह्या तिथून पलीकडं आता दगड मांडलेला आहे. चला राहिलेली पाळी हाकून घेऊ आता. आपण दगड मोकळा म्हणलो होतो पण थोडं चाललं का लयच दगड खाली पडला. एठाण सोडून आपण दगडाला वरून घेऊ त्या ठरण मग बांधू दगड बा एठणाने. बा आता एटणाला दगड बांधलेला एटणाने दगड बहुत आता रथोय का. आपण आणला आता दुसरा दगड, तो काय दगड राहीना म्हणून. चला आता बहुत दगड रथोय का. हे बा सगळी पाळी घालून झालेली आपली, आडे तास बी घातलेली इथं. बा सगळी पाळी घालून झाली. आता इथं पेरायचं आहे भुईमुग बा दोन तीन दिवसात बा पेरीते इथं भुईमुग. सगळं एवढं वावर ते मोकळं दिसतंय तुम्हाला एवढं आहे. हे वर बी इकडं बा आंब्यापर्यंत हे सगळं मोकळं वावर दिसतंय. सगळ्याच्या तिथं भुईमुग आहे बा. असं कंपाऊंड केलं हरभराला तर सगळं इथं बगळे बसले सगळे एवढ्या मोकळ्या वावराला कंपाऊंड करून भुईमुग पेरून द्यायचा आहे. आता बा आपल्याला याच्यात बैल सोडून बा बैल बी आपण सोडून दिलेले इथं पाळी घालून. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.